स्वामी आपला वस्तु अस्तु। शंक, श्री स्वामी समर्थ आपण आपल्या देवघरामध्ये खूप साऱ्या वस्तू ठेवत असतो म्हणजे घंटी शंख श्रीयंत्र कासव गजलक्ष्मी अशा वस्तू आपण आपल्या देवघरामध्ये दे ठेवत असतो या वस्तूंचे प्रत्येकाचे वेगवेगळे असे महत्त्व आहे तसेच काही लोक देवघरामध्ये दे। देवांसाठी छोटासा तांब्या भरून ठेवतात तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये तुम्ही देवांसाठी पाण्याचा तांब्या ग्लास किंवा छोटासा गडू ठेवता का ठेवत असाल तर या चुका करू नका आणि देवाऱ्यात जर तुम्ही देवांसाठी तांब्यात पाणी ठेवत असाल तर त्या पाण्याचं काय करावं याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका तर मित्रांनो देवाऱ्यात ठेवलेल्या तांब्याविषयी या चुका जर तुम्ही करत असाल तर घरात अडचणी कष्ट त्रास होऊ शकतो घरातील लोकांची प्रगती सुद्धा थांबू लागते तर मित्रांनो देवाऱ्यात पाण्याने भरलेला तांब्या किंवा ग्लास ठेवावे की नाही तर देवाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे देवघरात जल ठेवणे आवश्यक आहे कारण जल हे असे आहे ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या ऊर्जा शोषून घेण्याचं काम करते तर मित्रांनो आपण देवाऱ्यामध्ये पूजा करतो मंत्र जाप करतो पारायण करतो ध्यान करतो देवांची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवांसमोर मांडत असतो या सर्व गोष्टींची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेतं ते पाणी अभिमंत्रित होऊन अमृता समान होत असतं तर मित्रांनो आपण देवाऱ्यात दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो एक प्रकारे अग्नी आणि पाणी यांचा समतोल राखला जातो म्हणूनच घराच्या मंदिरात एक तांब्या जल अवश्य ठेवलाच पाहिजे आणि दीपसुद्धा प्रज्वलित केलं पाहिजे तर मित्रांनो आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू छोटासा ग्लास आपण देवाऱ्यात देवांसाठी पाणी ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी ते जल आपण सांडून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये भरून ठेवतो हीच मोठी चूक आपल्यावर भारी पडू शकते आपल्या घरामध्ये अडचणीचं कारण बनू शकते किंवा घरात सुखसमृद्धीची कमतरता भासू लागते तर मित्रांनो आपण देवासमोर जो तांब्या भरून ठेवतो पाणी ठेवत असतो ते पाणी देवाच्या सानिध्यात राहिल्यामुळे पवित्र होते आणि ते पाणी अमृतासमान बनत असते असे पाणी आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देतो तर देवपूजा केल्याचा कुठलाच लाभ आपणास मिळत नाही कारण अमृतासमान पाणी आपण सांडून देत असाल तर या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुखसमृद्धी आणू शकता घराल लक्ष्मीला आकर्षित करू शकता तर मंडळी हे जल अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटाचा नायनाट करण्यासाठी या पाण्याचा उपयोग आपण करू शकतो अजून एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो पाण्याचा तांब्या आपण देवाऱ्यात ठेवत आहोत ते ग्लास किंवा तांब्या त्यावर झाकण ठेवलंच पाहिजे हे पाणी चुकूनही उघडे ठेवू नका कारण यावर मच्छर किंवा किटाणू बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊ शकतं तर मित्रांनो हे पाणी असेच टाकून देऊ नका तर त्या पाण्याचा उपयोग करून आपण घरात सुखसमृद्धी आणू शकता कोणता उपयोग आहे हे जाणून घेऊया तर मित्रांनो हे पाणी सर्वप्रथम आपण थोडेसे ग्रहण केले पाहिजे आणि आपल्या स्वयंपाकामध्ये या पाण्याचा थोडासा उपयोग केला पाहिजे कारण हे पाणी आपल्यासाठी अमृता समान सावित होऊ शकते त्यामुळे घरातील लोकांची प्रगती होते घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा उत्तम राहते त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होते हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा तर मित्रांनो थोडेसे उरलेले पाणी आपण सर्व घरामध्ये शिंपडावे हे पाणी घरामध्ये रोज शिंपडल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक शक्ती कधीच प्रवेश करत नाही आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते हे जल सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते तर मित्रांनो घरात कोणी आजारी असेल तर त्यांना हे जल आवर्जून पाजलं पाहिजे कारण हे जल खूप पॉवरफुल असते यामुळे रोगांपासून मुक्ती मिळते तर मित्रांनो घरात सतत वादविवाद होत आहेत घरामध्ये मतभेद होत आहेत घरामध्ये एकमेकांचं जमत नाही घरात क्लेश होत आहेत तर स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाहीत त्यांचे आचार विचार शुद्ध आणि पवित्र होतील तर मित्रांनो या जलाचा अजून एक उपाय आपण पाहणार आहोत तुम्ही व्यापार करत असाल किंवा कोणता बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपला व्यवसाय उत्तम प्रकारे चालू लागतो व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी सर्व दूर होतात आणि हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा देवासाठी जे पाणी आपण ठेवत असतो ते तांब्याच्या किंवा पितळेच्या धातूमध्ये ठेवू शकता तुम्ही चांदीच्या ग्लासमध्ये किंवा चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा ठेवू शकता तर मित्रांनो जल हे सागर रूपी आहे आणि हेच सागर आपली नैया पार करू शकतो आपण सकाळ दुपार संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्त्वाचे देवासमोर ते पाणी ठेवणे आहे देवाला आपण नैवेद्य दाखवतो देवासमोर पाणीसुद्धा ठेवलं पाहिजे देवांना सुद्धा, सुद्धा तहान लागते असं शास्त्रात सांगितलं गेलं आहे म्हणूनच देवासाठी पाणी देवाऱ्यात जरूर ठेवलं पाहिजे तर मित्रांनो हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीला किंवा देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये चुकूनही टाकू नका यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेलं असतं आणि असे पवित्र जल आपण जर फेकून देत असाल तर आपण खूप मोठी चूक करत आहात तर मित्रांनो हिंदू धर्म धर्मशास्त्रानुसार आपण देवाऱ्यामध्ये तांब्या भरून ठेवतो तर हे पाणी सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळी आपण आपले डोळे या पाण्याने धुतले पाहिजेत यामुळे कधीही तुम्हाला डोळ्यांचा आजार होणार नाही तर मित्रांनो शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी भरून ठेवतो त्यांच्यावर कधीही अडचणीचे डोंगर येत नाहीत शास्त्रानुसार जो कोणी देवाऱ्यात पाणी ठेवत नाही त्याच्यावर अडचणीचे डोंगर येऊ लागतं त्यांच्या घरात एक अडचण संपली की दुसरी अडचण येऊ लागते घरात अडचणी क्लेश वादविवाद नकारात्मक ऊर्जा भरून जाते आणि घरात आजारी वाढू शकते आपल्या घराला किंवा आपल्या व्यवसायाला आपल्या नोकरीला किंवा घरात येणाऱ्या पैशाला जर कोणाची नजर लागलेली असेल तर आपण हे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडलं पाहिजे आणि स्वतःही ग्रहण केलं पाहिजे यामुळे जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ठेवलेल्या पाण्याचा उपाय जर आपण स्वयंपाकात करत असाल तर ते अन्न सात्विक असलं पाहिजे जर तुम्ही मांसाहार करत असाल तर त्या पाण्याचा चुकूनही उपयोग करू नका तुम्हाला खूप मोठा दोष लागू शकतो तर मित्रांनो हे जल स्वयंपाकात न मिसळता तुम्ही स्वतः घरातील सर्व परिवारांसह हे जल थोडंसं ग्रहण करावं यामुळे आपणास दोष लागणार नाही देवारात आपण जो तांब्या भरून ठेवतो तो तांब्या रोजच्या रोज स्वच्छ केला पाहिजे तो तसाच घाणेरडा ठेवू नका किंवा पाणी काढून तसेच नंतर दुसरं पाणी भरू नका तर पाणी भरण्याआधी तो तांब्या किंवा ग्लास स्वच्छ धुवून ठेवला पाहिजे जर तुम्ही तांब्याचा तांब्या भरून ठेवत असाल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं आणि आपल्या शरीरातील सुद्धा अत्यंत लाभकारी मानलं जातं एकंदरीत तांब्याचा तांब्या देवाऱ्यात ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे अडचणी दूर होऊ शकतात म्हणूनच देवाऱ्यात तांब्याचा तांब्या अवश्य ठेवलाच पाहिजे जर तुम्ही तुमच्या घरामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवत नसाल तर आजपासूनच किंवा हा व्हिडिओ तुम्ही जेव्हा पाहाल तेव्हापासूनच देवघरामध्ये छोटासा तांब्याचा तांब्या भरून ठेवत चला याचा खूप सारा अनुभव तुम्हाला हळूहळू नक्कीच येईल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री दत्त